नमस्कार, मी आमोद घमंडे, मी एनव्हायर्नमेंटल क्लबचा अध्यक्ष आहे. यावर्षीच्या आमच्या पर्यावरणाच्या संदर्भातील जे पुरस्कार आहेत त्याचे पुरस्कार्थ्यांच्या अ, पुरस्काराचं स्वरूप मी आपल्याला सांगतो. हे पुरस्काराचं स्वरूपमध्ये अ, त्यांना एक अ, मानचिन्ह, त्यांना एक रिसायकल प्लास्टिकपासून तयार करण्यात आलेला विशेष असा जॅकेट आपण देणार आहोत. त्याच्यानंतर त्यांना एक त्यांच्या कार्याचं गौरव करणारं मानपत्र मिळेल, त्यांना त्यांचा सत्कार होईल आणि अ, शाल, श्रीफळ आणि पगडी आणि मानपत्र अशा स्वरूपाचा हा सत्कार. अ, पर्यावरण भूषण आणि पर्यावरण जीवन गौरव असे दोन मोठे पुरस्कार्थी आहेत आणि बाकी दहा पर्यावरण गौरवचे अ, त्यांना उत्तेजनार्थ आपण ट्रॉफी आणि मानपत्र देणार आहोत.
पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव ज्यांना देणार त्यांचं कोण कोण आहेत त्यांना?
सर, एकूण तीन पुरस्कार आहेत, तर त्यातला पर्यावरण भूषण हा डॉक्टर गणपती यादव, मुंबईचे एक शास्त्रज्ञ आणि प्रख्यात प्राध्यापक आहेत, त्यांना पर्यावरण भूषण हा गौरव मिळणार आहे. त्याच्यानंतर आमचा दुसरा मोठा पुरस्कार हा पर्यावरण जीवन गौरव हा एका दीर्घ कालावधीसाठी पर्यावरणाची सेवा करणाऱ्या लोकांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून देणार आहे. तर या वर्षीची या पुरस्कारासाठी निवड हे आप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील, दत्त शिरोळ सहकारी साखर कारखाना, कोल्हापूर यांच्या यांची यासाठी निवड झालेली आहे. आणि साधारण दहा हजार एकर एक क्षारपड जमिनीला त्यांच्या स्वतःच्या तंत्रज्ञानासाठी, जे की त्यांनी आता पेटंटही घेतलेलं आहे, ते तंत्रज्ञान उपयुक्त आहे त्या क्षारपड जमिनीतील मीठ किंवा क्षार वेगळे करण्यासाठी आणि ती जमीन पुन्हा एकदा ॲग्रिकल्चर कामासाठी पुन्हा यूज होण्यासाठी.
सुपीक स्थळ स्थळ
हे इथे कार्यक्रमचा आपलं पंचवीस जुलैला होणार आहे, शुक्रवार पंचवीस जुलै सकाळी दहा ते एक या वेळामध्ये आणि भांडारकर प्राच्यविद्या इन्स्टिट्यूटचा जो फिरोदिया हॉल आहे त्या ठिकाणी हा पुरस्कार समा सोहळा संपन्न होणार आहे.
तारीख शुक्रवार पंचवीस जून.
पंचवीस जुलै ही तारीख आपण लक्षात ठेवा.
सिद्धेश कदम चेअरमन.
आणि ह्या पुरस्काराला आपल्याला जे दोन प्रमुख पाहुणे आहेत ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल ते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे चेअरमन अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जातील. आणि त्याचसोबत याबरोबर आमचे दुसरे प्रमुख पाहुणे श्री राज मिरजे हे आपल्या पुण्यातील विश्वेश्वरय्या बँकेचे उपाध्यक्ष आहेत, ते पण या कार्यक्रमाला त्यांचा वेळ देणार आहे. लागवड करणे अशा स्वरूपाचं अत्यंत मूलभूत आणि क्रांतिकारी काम त्यांनी सांगली जिल्ह्यात केलेलं आहे. आणि जवळजवळ दहा हजार एकर एवढी मोठी जमीन त्यांनी या निमित्ताने क्षारपड करून त्याच्यामधून पुन्हा ती शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली आणि त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचं काम फार सुरू होत आहे. तर अशा स्वरूपाचं अतिशय दर्जेदार आणि मूलभूत स्वरूपाचं काम केलेले अत्यंत नावाजलेले स्वतः गणपतराव पाटील अप्पासाहेब म्हणतात त्यांना, अप्पासाहेबांना हा पुरस्कार दिला जातोय. त्याच्याशिवाय इतरही दहा पुरस्कार आहेत, ते अर्थात आपण त्यांना ज्या विषयात ते काम करत आहेत, देश विदेशांना मदत करत आहेत आणि आपल्या भारत सरकारला ते सल्लागार म्हणून काम करतात. हरित हायड्रोजन हे त्यांचं नवीन संशोधन अतिशय प्रत्यक्ष पातळीवर आता यायला जवळजवळ तयार झालेलं आहे. असे अत्यंत मान्यवर असे आपले पर्यावरण भूषण या पुरस्काराचे मानकरी डॉक्टर के डी यादव असतील. आमच्या अजून एका कॅटेगरीमध्ये सेगमेंट.